Bootanche Rahasya, लेखक Yogesh Shejwalkar.
जॉन आजोबा, मार्थाजी, हे बघा मी तुमच्यासाठी काय घेऊन आलोय.
असं ओरडत एका संध्याकाळी सारा आणि मॅडी जॉन आजोबा आणि मार्था आजीच्या घरात शिरले. साराच्या हातात गरम गरम पास्ता असलेलं एक मोठं पातेलं होतं, तर मॅडीच्या हातात गार्लिक ब्रेड आणि वेगवेगळ्या सॉसच्या बाटल्यांनी भरलेली बास्केट होती. सारा आणि मॅडीनं जेवणाच्या टेबलावर ते पातेलं आणि बास्केट ठेवलं. तेवढ्यात त्यांच्या पाठोपाठ सारा आणि मॅडीचे आई बाबा म्हणजे रे आणि मिलाही आले. रे आणि मिलानं घरातल्या शेकोटीसाठी लाकडांच्या तुकड्यांनी भरलेलं पोतं आणलं होतं. धर धर जरा, ठेव. आ, आ. ते पाहून जॉन आणि मार्थाचे डोळे भरून आले.
या सगळ्याची खरंच काही गरज होती का? माझ्याकडे दोन दिवस पुरेल इतका ब्रेड अजून शिल्लक आहे आणि शेकोटी न लावताही आम्हाला घरात बऱ्यापैकी ऊब मिळतीये.
मार्था म्हणाली, अगं आज मुलांसाठी पास्ता केलाच होता, तेव्हा म्हटलं तुम्हालाही थोडासा द्यावा. त्यानंतर रेनं लाकडं भरून शेकोटी सुरू केली आणि पाचच मिनिटात जॉन आणि मार्थाचं घर उबेनं भरून गेलं. त्यासरशी गेले अनेक तास आपल्या खुर्चीत गारठून बसलेला जॉन उभा राहिला. मग हळूहळू पावलं टाकत त्याने टेबलावरच्या जुनाट नक्षीदार बरणीतून चार छोटी चॉकलेट्स काढून सारा, मॅडी, रे आणि मिलाच्या हातावर ठेवली. पास्ता गरम आहे, खाऊन घ्या. बरं, आणि उद्या मुलांची शाळा आहे, आम्ही पण आता घरी जाऊन जेवतो आणि लवकर झोपतो. हां. मिलाचं ते बोलणं ऐकून,
नाही आई, इतक्या बेकार थंडीत आम्ही शाळेत नाही जाणार. त्यात उद्या बर्फ पडला तर?
असं म्हणत सारा आणि मॅडी आपल्या घराच्या दिशेने पळाले. मग जॉन आणि मार्थाचा निरोप घेऊन रे आणि मिलाही त्यांच्या घरी आले.
Sample complete. Ready to continue?